बी एच के बंगलो आपल्या या कोकण स्पर्श या प्रोजेक्टमध्ये, जो आहे सत्तावीसशे दोन स्क्वेअर फूट एरिया असलेल्या प्लॉटमध्ये. गार्डन, कंपाऊंड, पाणी, स्ट्रीट लाईट्स, इलेक्ट्रिसिटी आणि गेट. आणि असा हा to be H K bungalow, ज्याचा बिल्टअप एरिया आहे आठशे साठ स्क्वेअर फूट. पुढे वरांडा, त्यानंतर आतमध्ये हॉल, तोही स्पेशियस. एक बेडरूम, ज्याला पुढे बाल्कनीसुद्धा आहे. या बंगलोची एकूण किंमत आहे चाळीस लाख. त्यामध्ये तुमची bungalow, land, stamp duty आणि रजिस्ट्रेशन टॅक्स, तर सातबारा नावे करण्यापर्यंतचा सर्व खर्च त्यामध्ये इन्क्लूड आहे. किचन आणि किचनला लागूनच तुम्हाला कॉमन टॉयलेट.